फ्रेंड्स, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत कन्यादानाचा भांडी सेट, म्हणजे पितळेचा आहे हा कन्यादानाचा भांडी सेट. तसंच या शॉपमध्ये स्टीलचाही मिळेल. तर एक एक भांडी आपण बघूया. तर सगळ्यात पहिले आपण परात बघतोय. तर सर प्लीज या परातबद्दल थोडं सांगा.
हे पितळ्याची परात आहे.
हां,
हे चौदाची परात आहे, चौदा नंबरची.
ओके,
याच्यात आमच्याकडे छोट्यापासून मोठी रेंजपर्यंत पाहिजे ती साईजपर्यंत मोठी ही सर्व साईजचे परात रेडी भेटेल तुम्हाला, जी साईज पाहिजे ते पितळची.
अवेलेबल होईल. ओके, ती अवेलेबल होऊन जाणार.
हां, पितळची ही रेंज असते आपल्याला पाचशेपासून स्टार्ट आहे.
तर ही जी साधारण प्राईस
पाचशे, सहाशे, आठशे, नऊशे, हजार, जसं तुम्ही साईज घेणार तसं प्राईज आहे.
अशी स्टार्ट आहे. ओके, तर हे काहीतरी सर युनिक वाटतंय.
हे आहे मॅडम, याला बोलतात शुगर पॉट. हे बेडरूम बॉटल पण म्हणतात आणि तांब्या भांडा पण म्हणतात.
हम्म. हम्म. ओके.
ओव्हरऑल तीन चार नाव आहे याचे.
हम्म.
हे रात्री याच्यात पाणी व- भरायचं आणि आपण सकाळी उठल्या उठल्यावर पिऊ शकतो.
हम्म. पिऊ शकतो, बरोबर.
हे पेला आहे आणि हे जास्त करून बेडरूममध्ये ठेवतात.
हम्म.
आणि याच्यात आपल्याकडे विविध प्रकारची अजून व्हरायटी आहे.
हे बघा. ओके, आणखी कोणाला आणि साईज पण.
विविध प्रकारचे मॉडेल आहेत, व्हरायटी आहेत, स साईज पण आहे, डिफरंट डिफरंट साईज आहे. आणि ही आयटम पण आपल्याला चारशे पाचशेपासून स्टार्ट आहे.
तर हां, अवेलेबल होऊन.
याच्यामध्ये सर्व मॉडेल आहेत. पाचशे चारशेपासून स्टार्ट होऊन मोठेपर्यंत साईज आहे.
अच्छा, तर आता हे पूर्ण कन्यादानमध्ये जो देतात तो सेट आहे.
हे कन्यादानाचं सेट आहे. हां, हे तांब्या, तांब्याचं तांब्या आहे, हे तामण आहे, पली भांडा आहे.
हम्म.
याच्यामध्ये बालकृष्णाची मूर्ती पण लागते आपल्याला.
आणि अन्नपूर्णेचे पण
याच्यामध्ये अन्नपूर्णाची मूर्ती आहे. सर्व आयटम अन्नपूर्णा, बालकृष्ण सर्व आयटम येतात याच्यामध्ये.
याच्यामध्ये तुम्ही द्याल करून.
हां, सेटमध्ये भेटेल.
मग सर जर कोणाला पूर्ण सेट सेट बनवूनच पाहिजे असेल पूर्ण कोणाला, तर तुम्ही तो बनवून द्याल का?
हे समई आहे म्हणून पण सेट देणार देणार.
द्याल ना? अच्छा,
जे कस्टमरला नाही माहिती असला तरी आम्ही गाईड पण करतो.
हो,
म्हणजे कस्टमरला नाही माहीत असतं त्याला गायडन्स पण आम्ही देतो की त्यांना काय हवं आहे, कन्यादानामध्ये काय काय लागतं ते.
बरोबर. तर आता ही नेक्स्ट समय समय बघतोय.
हे हे समय आहे, हे समय आहे.
तर ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल होऊन जाईल.
साईज अवेलेबल आहे. ही आता मोठी समय आहे. कस्टमरला छोटी पाहिजे तर छोटी आहे. तीनशे, चारशे, पाचशे पासून रेंज चालू आहे याची.
हम्म.
स्टार्टिंगपासून सर्व साईजचे समय भेटतील आमच्याकडे.
हम्म. समया मिळणार.
हो.
आता हे झालं. आता ह्याच्यामध्ये हा कळस पण येणार, तो ह्याच्यामध्येच येणार ना?
हा कळस, हा हे हे तामण, तांब्या, पळी भांडा.
हम्म.
याच्यात आपल्याला एक बालकृष्णाची मूर्ती लागते, एक अन्नपूर्णाची मूर्ती लागते.
हो,
हा आपला एक सूट पूर्ण होतो. समय आहे, कोणी समय घेतं नाही तर कोणी निरंजन पण घेतं असं.
अच्छा, मग तसंही तुम्ही करून देता सेट.
हां, ते आम्ही गाईड करतो कस्टमरला, कस्टमरला काय काय पाहिजे ते.
ओके. तर आता ही मला खूप युनिक वाटते, कॉपरची आहे ही पराते.
हे कॉपरची परात आहे. हे कॉपरची परात आहे. कुठल्या कस्टमरला आहे जे कॉपर लागतं, कॉपर लागतं पूजेला, दानाला, त्यांना तांब्याच्याच पीठ मळायला पण यूज करू शकतो.
अच्छा, किंवा हे पीठ मळायला पण यूज करू शकतो.
पण अँटिक म्हणजे हे कोणी कॉपरचीच परात लागते. ते कॉपरची आपल्याकडे सर्व साईजचे पराती भेटतात.
अच्छा, ओके. म्हणजे कॉपरचे, पितळेचे झाले, स्टीलचे झाले.
हां, आणि स सर्व साईजचे परात भेटेल. पाहिजे तेवढी मोठी साईज आणि छोटी साईज, याच्यापेक्षा छोटी साईज पण येते.
हम्म. तरी साधारण ही परत काय रेंजमध्ये येईल सर?
हे परात आपल्याला आठशे पासून स्टार्ट होते तांब्याची परात.
ओके,
आठशे, हजार, बाराशे, पंधराशे, जसे तुम्ही रेंज घेणार तसं.
बरोबर बरोबर. तर सर आता नेक्स्ट हे मी बघतीये तर पूर्ण रुखवताचा पितळेचा सेट आहे.
हा पूर्ण पूर्ण सेट आहे रुखवताचा.
तर या सेटमध्ये काय काय असेल सर, थोडक्यात सांगा.
याच्यामध्ये सर्व बघा, आता बम आहे, प्रेशर कुकर येतो, किटली येते, चायचे कप बशा येतात, बादली येते, अंडा कळशी येते.
हो. तर हा रुखवतासाठी देऊ शकतो आपण.
स हां आणि पूर्ण मांडणी आहे ही, म्हणजे मांडणी सकट आहे.
हम्म.
ही आपल्याला मांडणी आहे, ताटं आहेत, त्याच्यात कप बशा आहेत, चहाचं हे भांडं आहे, गॅस आहे, म्हणजे सगळं किचनमध्ये रुखवतची भांडी आहे.
अच्छा. हो हो. म्हणजे किचनमधली सगळी भांडी अवेलेबल.
खेळणीचा जे सेट बोलतात ते हा पूर्ण पितळाचा आहे.
सेट आहे.
अजून मोठा मिळा पाहिजे तरी भेटेल याच्यामध्ये.
ह्याच्याहून मोठा साईज पण असते का?
हां, साईज भेटतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला स्टीलच्या भांड्याचा सेट पाहिजे तर स्टीलचा भांड्याचा सेट पण मिळतो.
अच्छा. तर सर आता समजा ही जर फक्त घ्यायला गेलो एवढीच, तर ही कितीपर्यंत येईल?
ही आपल्याला येईल दोन हजार पंचवीसशे, याच्यामध्ये साईज जशी तुम्ही घेणार, लहान मोठी साईज.
आणि जसं अ, पित कन्यादानच्या भांड्यांमध्ये, रुखवताच्या भांड्यांमध्ये तुम्ही?
हां, वूडच्या भांड्यामध्ये कोणी कस्टमर घेतोय, कोणी नाही घेत.
अच्छा.
आपल्यावरती आपण घेऊ की नाही घेऊ त्या.
आणि कन्यादान झालं तर त्याच्यामध्ये पूजेच्या भांड्यांचा पण समावेश असतोच.
हां,
तर हा पूर्ण सेटच आहे.
हा पूर्ण सेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा वेगळा पाहिजे तर याच्यात पितळाचं पण पूर्ण याच्यात भेटतं. याच्यात आपल्याला हा हे पितळाचं पूजेची ताटं आहे.
अच्छा, असा ताट पण मिळतो. हा पूर्ण प्युअर पितळेचा आहे sir?
याच्यामध्ये pure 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 pure.
Okay.
याच्यामध्ये पण वेगवेगळी व्हरायटी आहे पितळ्यामध्ये.
तर ह्या सेटमध्ये काय काय मिळेल आपल्याला?
या सेटमध्ये बॉक्स येतं, याच्यामध्ये हे पूर्ण आहे.
हे बघा, असा बॉक्स आहे पूर्ण. हम्म.
याच्यामध्ये प्लेट आहेत, हा तांब्या येतो, घंटी येते, एक वाटी आहे, एक अगरबत्तीचं हे आहे स्टँड आहे, एक निरंजन आहे आणि एक स्पून आहे.
हम्म. हां. हां. स्टँड आहे. हे बघा. तर हे पण सगळं पितळेचं आहे प्युअर.
हे पितळचं कोटिंग गेलेलं आहे, ब्रास कोटिंग येते, ब्रास कोटिंग.
अच्छा, ब्रास कोटिंग.
आणि हे येते प्युअर पितळ. हे प्युअर पितळमध्ये अजून पण भरपूर व्हरायटी आहे.
ओके, असा ताट घ्याल तर हा प्युअर पितळ आहे. हम्म. हे बघा. तर सर हा बॉक्स कितीला येईल साधारण? समजा हा एवढा बॉक्स, समजा हा कोणाला आपण गिफ्ट पण करू शकतो ना?
हा बॉक्स येत हा बॉक्स येतो फोर फिफ्टीला. गिफ्ट पण करू शकतो, साडेचारशे परत येतो.
छान आहे. म्हणजे कोणाला लग्नामध्ये वगैरे गिफ्ट पण देऊ शकतो किंवा पूजेला वगैरे.
हां, देऊ शकतो. आता हे पितळाची आरतीची थाळी आहे, जे याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे आमच्याकडे, पाहिजे तेवढी डिझाईन भेटेल.
बरोबर. ओके.
आणि याच्यामध्ये साईज आहे. आता हे पाच नंबर आहे, याच्यात दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सात नंबर अशी मोठी मोठी साईज येतात याच्यामध्ये.
हां. असे साईज अवेलेबल. बरोबर.
ते तीनशेपासून स्टार्ट होते. आणि याच्यामध्ये कमीवाले घेतले तर अडीचशे रुपयाला पण पूजेची ताटं भेटतात मिळतात.
ओके. ताटं मिळतात. बरोबर.
अडीचशेपासून आमच्याकडे स्टार्ट आहे पूजेच्या ताटामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्यावरती आहे असं आहे.
तर सर हा खूप सुंदर असा मीनावर केलेला हे आहे प्लेट आहे, तर ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे मीना वर्क केलेला आहे स्टीलच्या भांड्यावरती मीना वर्क केलेला हे तांब्या आहे.
हम्म. हम्म.
याच्यात पण लहान मोठी साईज असते. हे छोटा आहे, मोठा आहे. याच्यात वाट्या येतात. याच्यामध्ये तुम्हाला डिश येणार. हे प्लेट आहे, याच्यामध्ये प्लेटमध्ये तुम्हाला साईजेस येतात.
हां.
याच्यापेक्षा छोटी भेटेल, याच्यापेक्षा मोठं भेटेल, सर्व साईज भेटेल.
बरोबर. हे बघा असं आहे. तर सर याला क्लीन कसा करायचा?
हां,
हे निघेल का वरचं?
क्लीन नाही ना, याला हे लॅकर केलेलं आहे, याला आपण धुवू शकतो, वॉशेबल आहे, काही होत नाही.
हां. वॉशेबल आहे.
याला लॅकरिंग केलेलं आहे.
ओके.
आणि हे मोस्टली जास्त करून सेटमध्ये पण उपयोग होतो किंवा आपल्याला एंगेजमेंटमध्ये रिंग सेरेमनीला पण ही डिश वगैरे यूज होतं.
तेव्हाही हां, यूज करू शकतो आपण.
त्याच्यामध्ये पण विविध प्रकारचं यूज होतं.
हं.
ही हळद कुंकूसाठी वाट्या जातात.
हे बघा. वाटी.
त्याच्यात दोन वाटीचा सेट आहे, असं आपण सेट भांडी काही सेट बनवून घेऊ शकतो.
बरोबर. हे बघा, असं छोटा कळस मिळेल. असं दोन यांचा म्हणजे आपण सेट पण बनवू शकतो आणि सिंगल पीस पण तुम्ही विकता.
हा, दोन्हीचे हां सेट पण सिंगल पीस पण आम्ही विकतो.
तर ही साधारण फक्त आता एवढं घ्यायला आलो तर?
आता हा तांब्या हा तांब्या आहे, हा आपल्याला दोनशे रुपयाला एवढा मोठा भेटतो.
अरे बापरे, मस्त.
हां, आणि हा आहे तो आपल्याला दीडशेपर्यंत.
आणि हे? ओके.
वाट्या घेतल्या तर शंभरचे दोन वाट्या येतात. मोठी साईज आहे, छोटी नाही आहे.
हां, हां, हां.
याची एकशे वीस प्राईज आहे, पण आपल्याकडे शंभरला दोन भेटणार.
बरोबर.
हे डिश येते, याच्यामध्ये तुम्हाला शंभरपासून स्टार्ट आहे, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे.
आणि जर सर हा पूर्ण सेट जर घ्यायला गेलो ह्या सगळ्यांचा तर कितीपर्यंत येईल?
ते असं तुम्ही घेणार तरी पूर्ण सेट पण घेतला तरी चारशे पाचशेपर्यंत सेट भेटतो.
चारशे पाचशेपर्यंत म्हणजे व्यवस्थित रिझनेबल प्राईज आहे.
सेट आपला होलसेलचं दुकान आहे, तुम्हाला जे पाहिजे तर.
हां, तर आता आपण एवढी बघितली कन्यादानाची भांडी, तर कन्यादानाच्या भांड्यांमध्ये हंडा कळशी हा मस्ट असतो.
हां, हा मस्त आहे.
तर सर याच्याबद्दल सांगा.
हंडा कळशी आहे. आता कोणी हंडा पण घेतो, कोणी कळशी पाच भांडी बरोबर घेतात, कोणी दोन हंडे पण घेतात.
बरोबर.
ते आपले चॉईस आहे.
हां.
आपल्याला पाहिजे तशी तुम्हाला आम्ही ॲडजस्ट करून भांडी देऊ.
करून देऊ शकता.
हां, हे हंडा कळशी येते, हे पंधराशे अठराशे पासून स्टार्ट होते.
बरोबर. स्टार्ट होते.
हां, पंधराशे पासून स्टार्ट आहे, अठराशे पासून स्टार्ट आहे.
बरोबर. बरोबर.
जसे आपण लहान मोठी साईज घेणार.
तर आता आपण डिनर सेट बघतोय. हा सर कसला आहे? काशाचा आहे ना?
हा काशीचा आहे, ब्रॉन्झ, याला जो ब्रॉन्झ म्हणतात आणि हिंदी मराठीत आपल्याला याला कासा म्हणतात.
ब्रॉन्झचा. हे बघा. अच्छा.
हे कासेचं पूर्ण सेट आहे.
तर या सेटमध्ये काय काय येईल सर?
याच्यात याच्यामध्ये एक थाळी येणार, दोन वाट्या येणार, एक डिश येते, काशेची डिश येणार, एक डिश आहे, एक स्पून येणार, चमचा येणार आणि एक ग्लास येणार.
अच्छा. हां. हं. ओके.
असं सेट आहे पूर्ण.
तर हा प फक्त हा सेट घ्यायला गेलो तर कितीपर्यंत येईल?
हा सेट घ्यायला गेला आपल्याला तर अठराशे, दोन हजार, बावीसशे पर्यंत भेटतो पूर्ण सेट.
फक्त सेट घ्यायला गेलो.
हा पूर्ण सेट, एक सेट आपल्याला.
बरोबर, बरोबर. आ हं.
तांबा पितळची भांडी याच्या अतिरिक्त जे कन्यादानामध्ये आपल्याला स्टीलची भांडी लागते, कन्यादानाचीच भांडी नाही, इतर सर्व भांडी जे पण घरगुती आयटम, जे किचनवरमध्ये तुम्हाला इच अँड एव्हरी जे पण आयटम पाहिजे ते सर्व आयटम आपल्या दुकानात भेटतात.
घरात वापरायची. मिळणार.
सगळं टोटल तुम्हाला वाटी, चमचा, जे पण लागेल, झारा, आपल्या डबे, टाक्या, सगळं ए टू झेड आयटम मिळेल
तर हे बघा, मी तुम्हाला ना थोडक्यात दाखवते. तर हे बघा, असे ना हे माठ आहेत, जे पितळेचे अँटिक माठ आहेत ना, हे पण या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
प्रॉपरचे.
पितळेचे, तांब्याचे माठ अवेलेबल होऊन जाणार तुम्हाला. तर तसंच या शॉपमध्ये नाही बघा, पूजेची सगळी काही सामग्री, पूजेच्या मूर्त्या झाल्या, सगळं अवेलेबल होऊन जाणार. म्हणजे तुम्ही या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला गरज नाही वाटणार की हे भांडी हवी आहे तर दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ, कारण ते सगळ्या प्रकारची आणि प्रत्येक मेटलची भांडी अवेलेबल आहेत प्रत्येक प्रकारची. तर या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर सर प्लीज एकदा तुमचा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमच्या दुकान जे आहे ते भाजी मार्केट गली नंबर दोन आणि याचं नाव पूजा गली आहे. या पूजा गलीमध्ये आपलं दुकान आहे, जनता स्टोअर किराण्याच्या दुकानाच्या समोर नागरिक स्टील सेंटर दुकानाचं नाव आहे.
हं.
तीन मंजली बिल्डिंग आहे आपली सगळं. हां, आणि आपला कॉन्टॅक्ट आहे नंबर आहे nine eight two zero five eight triple three four.
आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा सर. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश कोठारी आहे.
हां.
मी या दुकानाचं ओनर आहे.
आणि इथलं शॉप बंद कधी असतो, कुठल्या दिवशी बंद?
आमचा ट्वेंटी फोर बाय सेवन उघडं असतं दुकान, केव्हाही बंद नसतं.
टायमिंग वगैरे?
टायमिंग आमची सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत उघडं असतं.
आणि भरपूर कस्टमर समजा आता विचारतील, तुम्ही होम डिलिव्हरी देता का, तर कुठपर्यंत?
हां, जास्त सामान असलं तर आपला तर पाच एक हजारच्या वरती जे पण आयटम असतील तर आम्ही होम डिलिव्हरी देतो.
कुठपर्यंत तरी सर?
कुठपर्यंत म्हणजे ठाणा परिसरात, ठाणे परिसरामध्ये पण देतो.
ठाणे परिसरात,
जास्ती भांडी असली तर तुम्हाला जर कुठे पाठवायची असेल तरी पण मी पाठवून अरेंज करून देतो.
मुंबई वगैरे? जर समजा पाच हजाराच्या वर खरेदीवर डिपेंड येते.
वर असेल तर खरेदी खरेदीवर डिपेंड आहे.
बरोबर.
तुम्ही खरेदी करा, आम्ही तुमच्या घरी पाठवून देऊ.
पाठवून देऊ.
फ्री होम डिलिव्हरी आहे, त्याचे काही चार्जेस.
आणि सर कलई केलेले वगैरे?
कलाई केलेले तुम्हाला इच अँड एव्हरी आयटम भेटेल तुम्हाला. जसे आता पितळाची टोपं आहेत, ते बघून घ्यायचे.
हं.
या पितळाची टोपाला कलाई केलेली भांडी आमच्याकडे तुम्हाला रेडी भेटेल, रेडी रेडी.
हां. ओके ओके.
आणि याच्यात पण सर्व साईज आहे. हे तर छोटा टोप आहे, तुम्हाला पन्नास लिटरचा टोप आहे तरी पण आमच्याकडे कलाई केलेला भेटेल. हां, एक लिटरपासून पन्नास लिटरपर्यंतची टोपं कलाई केलेली रेडी भेटेल.
अवेलेबल होईल, बरोबर. हं.
याच्यामध्ये तुम्हाला पितळाचे कढाया, कढाई पाहिजे तर कढाई पण आमच्याकडे रेडी भेटते. जे.